नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता चालू आहे आमची मेंढ्यांची लोकर कातरणे. तर खूप लोकर झाली होती त्यांच्या अंगावर. तर मंडळी, आपल्याला मेंढ्यांपासून तीन प्रकारचे उत्पादन मिळते. एक म्हणजे मांस, दुसरं म्हणजे लोकर आणि तिसरं म्हणजे दूध. तर आपल्याला एका मेंढीपासून शंभर ते पाचशे पाचशे ग्रॅमपर्यंत लोकर मिळते. आणि त्यांच्या केसांची नियमित सफाई केल्यामुळे केसांमध्ये उवा लिका होण्याचा धोका पण राहत नाही. तर मेंढ्यांची लोकर काढणे म्हणजेच मेंढ्यांची लोकर कातरणे. तर ती आपण म्हणजे आधी लोखंडी कात्रीने पण आम्ही कट करायचो, पण त्याने खूप वेळ लागायचा. एका म्हणजे एक मेंढी कट म्हणजे कट करण्यासाठीच एक एक तास लागायचा. तर शीप शेअरिंग मशीनने एक मेंढी हार्डली तीन ते चार मिनटातच कातरून होते. आणि आपल्याला मेंढ्यांची लोकर ही वर्षातून दोन वेळेस कातरावं लागते. आम्ही वर्षातून दोन वेळेस कट करतो. तर मेंढ्यांच्या लोकरपासून भरपूर प्रकारचे वस्तू, कपडे तयार होतात. म्हणजेच घोंगडी, घोंगडी तर माहीतच आहे किती म्हणजे उबदार आणि गरम असते. आणि या मशीनमध्ये तेल ओत वतावं लागतं आणि ती मशीन चालवण्यासाठी आपल्याला लाईट पण लागते. म्हणजेच विदा विदाऊट लाईटची ती मशीन ऑपरेट होऊ शकत नाही. तर आम्ही मेंढ्या कशा कातरल्या हे पुढे समोर बघण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यूस बघत राहा.
कात्री
हा अशी
इंजनची येत नाहीत गुणी कात्रीला.
काय चालू
तरी ते सांगत होता मला.
नाही गोंडा ठेवला तरी चालेल ना.
राहू द्या ना.
ना
गोंडा कसा कापता येईल त्याला?
वरून येतोय कापताना.
बरं लाड केस लाड चिकटलं ना.
अ, गोंड. बाजार कापून सगळं.
ते खाट नाही लावायची, खाट खाट नाही लावायची, खाट मग काढायला लागायची, खाट नाही लावायची.
हा काटलंय.
लय खाट.
तर नाही मोबाईल तिकडे.
बघ. हा बाय.
दोरी येते वाटतं लाईट ना मधली. बॅटरी बसून हा.
लय लोक रे.
लोकरला फाडी.
हा.
तर तेल वतावं लागतं याच्यात, तेव्हा ती मशीन चालती.
लवकर येईल.
हिला लवकर हा.
हम्म. चालू काय?
मशीन फास्ट केली गेली आता. हात नको घालू मध्ये, हात कापून जाईल, कापून जाईल बा.
एवढं कापतो चाललं. लवकर येईल.
हिला लवकर हा.
हम्म.
लोकरला फाडी.